इथे आपल्या आता उत्सव मूर्ती आलेली आहे, ते बघा. हाय अक्षज. आता ठाण्याला आलो आहे. ठाण्याला सगळी गर्दी, म्हणजे जेवढे आता जी train रिकामी होती ना सगळे आता भरते. तर आपल्याला गाभाऱ्यात जायचं असेल तर आपल्याला पुरुषांना टॉपलेस जायला लागतं. अनुश्री, आकांक्षा, इथे नारळ आणि प्रसादाचे सगळं सामान आहे. ते जर बेलाची पानं वगैरे पण ठेवलेली आहेत. गर्दी कमीच आहे, त्यामुळे दर्शन तर लगेच झालं. आता आमचं 20 मिनिटात दर्शन झालं आहे. जे grishneshwar मंदिरात येतात ना दर्शनाला, ते सगळे इकडे येतातच, म्हणून या ठिकाणाला grishneshwar म्हणतात. नमस्कार मित्रांनो, मी शुभम बोरकर स्वागत करतो तुमचं आपल्या Relax Katta चॅनलमध्ये. आता वाजलेत रात्रीचे 9 आणि आता आपण आहोत CST टर्मिनसला आणि आज आपण जात आहोत औरंगाबादला. आता औरंगाबादला मी तर फर्स्ट टाईम चाललो आहे आणि आपल्यासोबत आपले ऑफिस कलिग्स आहेत. औरंगाबादला मी तर सोडा, आमचा पूर्ण ग्रुपच फर्स्ट टाईम चालला आहे, पण फक्त त्यातले संतोष आणि विठ्ठल हे दोघं जण आहेत ना, हे तिकडे एकदा किंवा दोनदा तिथे फिरलेले आहेत, पण ते खूप वर्षाआधी फिरले आहेत. आता आपल्याला त्यांची थोडीफार तरी मदत होईलच. आणि आता आपण इथून औरंगाबादला सकाळी 4-5 वाजता पोचू आणि तिकडे आपण मग सगळ्यात पहिले grishneshwar मंदिर, आपण तिकडे जाऊन त्याचं दर्शन घेऊया. भारतातील 12 ज्योतिर्लिंगांमधील हे एक असं jyotirling आहे आणि महाराष्ट्रात टोटल 5 jyotirling आहे, त्यातलं हे एक आहे. आणि तिकडे सगळ्यात गर्दी कमी असते असं मी ऐकून आहे. आता आपण खरं जाऊन तिकडेच काय ते बघूया. आणि तुम्हाला ट्रेनचं सांगायचं झालं तर ट्रेनची आपण इथे 9:30ची देवागिरी एक्सप्रेस आहे, ती आता मी पकडली आहे. तिकडचे आम्ही 3E म्हणजे 3 टायर AC इकॉनॉमीचे आम्ही तिकीट काढले. 720 रुपये पर तिकीट आहे, बट आम्ही 16 जणांचा लॉट आहे, मग आम्हाला ते 600 रुपयाला भेटतं. तर तुम्ही इथून जर स्लीपरने गेला असाल ना तर त्याची तिकीट 265 आहे. आणि माझ्यासोबत इथे आता आकाश आहे. आणि आता पुढे आम्ही इकडे म्हणजे इथून 5 जणच निघणार आहोत. मी, आकाश, तझीन आणि 2 सर आहेत आणि बाकीचे 11 जण आहेत ना ते आपल्याला डायरेक्ट ठाण्याला भेटणार आहेत. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता तुम्हाला मी 3 AC इकॉनॉमीचे सीट दाखवतो. हे बघा, पूर्ण गाडी AC आहे आणि आपल्याला ही सीट लागली आहे. आता आपण ट्रेनमध्ये बसलो आहे, म्हणजे 3 इकॉनॉमीमध्ये मी फर्स्ट टाईम travel करतो आहे. आणि बघा इथे बेडशीट, उशी, ब्लँकेट सगळं असं नवीन वगैरे ठेवलेलं आहे. गादी पण मस्त आहे. आणि आता माझं साईड अप्पर आहे. साईड अप्परमध्ये हे बघा इथे प्लगिनवरून बल्ब पण आहे, चार्जिंग पॉईंट आणि टेबल. पण सीट कम्फर्टेबल आणि AC पण एकदम नॉर्मल टेम्परेचर येते, काहीच वाटत नाही असं. मला वाटलं की AC असेल बोलू काय, मी हुड्या वगैरे आणलेल्या सगळ्यांनी, इथे काहीच असं नाही आहे. आपल्या प्रवासाला सुरुवात झाली आहे. 9:30ची होती तर 9:40ला, म्हणजे 10 मिनटं थोडी लेट सुटली आहे train. पण चला, गणपती बाप्पा मोरया.
आता ठाणे येईल, आता आम्ही त्यांचीच वाट बघतोय कधी इकडून येत आहेत ते, कारण सगळे आम्ही ह्याच कोचमध्ये आहेत. हे सगळे अप्पर वगैरे आहे इथे आम्हीच बुक केलेलं, अप्पर आणि मिडल सगळे, आणि हा साईड अप्पर आणि एक साईड लोअर बुक केलेला आहे. आता ठाण्याला आलो आहे. ठाण्याला सगळी गर्दी म्हणजे जेवढे आता जी train रिकामी होती ना सगळे आता भरते. तर आमचा क्राऊड कधी येतोय आतमध्ये काय माहिती. इथे आपल्या आता उत्सव मूर्ती आलेली आहे, हे बघा. हाय अक्षज, नेहा पण आली आहे. हे बघा प्रणिता आली इथे, तिकडनंच हाय करता आली आहे. आपले सर पण आले इथे. Hi sir.
हाय. ते दोन्ही लहान मुलं आली का?
आकांक्षा, अनुश्री, अरे सुशांत सर इथले टकाटक. प्रथमेश. नमस्कार मित्रांनो, आता आपण Aurangabad ला आलो आहे. सकाळी आपण 4 वाजता पोचलो होतो. 4 वाजता इतकी थंडी होती ना विचारू नका. सगळ्यांनी हुडी स्वेटर सगळ्यांनी घातले होते. आणि मी इकडे सकाळी स्टेशनला उतरायला व्हिडिओ चालू केलेली, बट इतका काळोख होता ना स्टेशनच्या बाहेर की मी दिसत नव्हतो स्वतःला तिथे. त्यामुळे आता आम्ही हॉटेलमध्ये गेलो, हॉटेलमध्ये मस्त फ्रेश झालो. हॉटेलचं सांगायला गेलो ना तर आपण इकडे सम्राट हॉटेल आहे. हॉटेलचं सांगायला गेलो ना तिथे एक सम्राट हॉटेल आहे, तिकडे आम्ही स्टे केला आहे, कारण तिकडे आम्हाला अर्ली चेक इन भेटलेला 5 वाजताचा. मग आम्ही तिकडे जाऊन फ्रेश झालो. थोडं पुढे गेलो ना की तिकडे काही अंतरावरती एक बस आहे आपले 17 सीटर. तर आता आपले सगळे कलिग्स तिकडेच गेले, आपण पण तिकडेच जातो आहे. तर चला आता आपण तिकडे गेल्यावरच त्यांची तुम्हाला ओळख करून देतो. ते आकाश आता त्याला भेटलेलो आपण, ड्रायव्हर काका आहे, ही नेहा, इथे आपली उत्सव मूर्ती अक्षज, त्याने फुल ड्रेसिंग वरून आलाय बघा. आपल्यासोबत मितेशजी पण आहेत. स्टार कॅब्स हॉलिडे तिथे नंबर आहे. हे 17 सीटर गाडी आहे, पण मी आतमध्ये पण दाखवतो जरा. ए चल चल अक्षय चल चल, गाडी सुटली, चल लवकर. हे बघा 17 सीटर ही गाडी आहे आणि बसायला पण इथे कम्फर्टेबल आहे.
कुठे बसणार आहे?
17 जण तर एकदम आरामात बसू शकता इथे. तिला कॅरियर तर नाही, बट तुम्ही खाली वगैरे जागा आहे तिथे तुम्ही आपलं सामान ठेवू शकतात. नेहा आणि अक्षय आता झाले ते बघा, अमोल सर आहे तिथे. जाओ चलो चलो अंदर चलो अंदर चलो. चला मितेशजी, सुशांत सर चलो अंदर. ए प्रणिता, ते प्रणिता आहे, तझीन आहे, अनुश्री, आकांक्षा, चल. इथे अक्षय आहे. हा विठ्ठल, आपला विठ्ठल आहे भाई. संतोष, प्रथमेश, आकाश आणि आपले प्रशांत सर तिथे.
पाऊण तासाच्या प्रवासानंतर आता आम्ही grishneshwar मंदिराच्या इथे पोचलो आहे. इथे सुरुवातीलाच आहे ना सगळ्याची दुकानं वगैरे आहेत. हे बघ, असे ठिकठिकाणी स्टॉलची दुकान. इथे अननस आहे, इथे रुद्राक्ष माळा वगैरे आहेत, इथे नारळ आणि प्रसादाचे सगळं सामान आहे. इथे जर बेलाची पानं वगैरे पण ठेवलेली आहेत. इथे शंख आणि रुद्राक्षाच्या माळा वगैरे सगळं इथे ठेवलेल्या आहेत, जे आपण भोलेनाथला देऊ शकतो अशा सगळ्या गोष्टी इथे ठेवलेल्या आहेत. इकडे थोडं सरळ चालायला की इथे लिहिलेलं आहे grishneshwar मंदिराकडे जाण्याचा मार्ग. आपण लेफ्ट साईडला टर्न घेऊन जाऊया. इथे ना मोबाईल लॉकरची व्यवस्था आहे, कारण आतमध्ये मोबाईल वगैरे आपण घेऊन जाऊ नाही शकत, त्यामुळे आपण इथे मोबाईल वगैरे ठेवू शकतो. आणि आता आपण चला ते मोबाईल ठेवूया. 5 रुपये ते मोबाईल सर्व्हिस आहे, 5 रुपये आपण ठेवून मोबाईल ठेवायचा आणि आता आत जायचं. आता आपण दर्शन घेऊनच आल्यावर भेटूया. तर मित्रांनो, आता आपण दर्शन घेऊन बाहेर आलो आहे. आता मोबाईल घेतला आहे.
आणि आता आपण चाललोय shivalay kund, बरोबर ना?
हां हो बरोबर. तर आपण shivalay कुंडाला चाललो आहे. आणि इकडे सांगायचं झालं तर मोबाईलचे प्रत्येकी 5 रुपये तिथे ठेवायचे लॉकर आहे तो आपण घ्यायचा आहे. आणि
कारण मध्ये मोबाईल अलाउड नाही आहे.
हो हो
आणि तुम्ही पॉकेट आणि बेल्ट घेऊन जाऊ शकता, तसं काही नाही.
हो. आणि आपल्याला बाहेर चप्पल काढायला पण अलाव हे त्यासाठी पण असे चार्जेस द्यायला लागतात थोडेफार. आणि आता आतमध्ये सांगतो, आतमध्ये क्राऊडेड नाही, तिथे गर्दी कमीच आहे, त्यामुळे दर्शन तर लगेच झालं. आता आमचं 20 मिनिटात दर्शन झालं आहे. आणि आतमध्ये ना जर आपल्याला गाभाऱ्यात जायचं असेल तर आपल्याला पुरुषांना टॉपलेस जायला लागतं, म्हणजे वरचे सगळे कपडे आपल्याला काढून जायला लागतात आतमध्ये. आणि जर नुसतं दर्शन घ्यायचं असेल तर ते आपल्याला बाहेरूनच भेटतं दर्शन. आणि लेडीजसाठी असं काहीच नाही तिथे. आणि गाभाऱ्यामध्ये एक मोठी shivling आहे आणि बाहेर एक नंदी आहे.
shivalay kund तिकडे असेल समोर.
हां ते वाटते. त्यांना विचारू एकदा, ताई shivalay kund कुठं आहे?
ते बघा, ते कमान दिसते दादा पुढं, लगे पुढं.
हो हो.
अच्छा ठीक आहे, चालेल, thank you.
अशी कमान आहे त्या कमान सरळ खाली.
हो चालेल, thank you. आता आम्ही shivalay कुंडासाठी आहे ना चालतोय आणि टोटल रस्ता तो 400 मीटर म्हणजे 4 ते 5 मिनटं वॉकिंग आहे तिथून ते shivalay kund आहे. तिकडे गेल्यावरती तिकडे एक स्टोरी आहे, मी तुम्हाला ती तिकडे गेल्यावरती स्टोरी सांगतो.
म्हणजे त्या shivalay कुंडाच्या मागे एक स्टोरी आहे, ते स्टोरी तुम्हाला शुभम विस्तारपणे एक्सप्लेन करेल तिथे गेल्यानंतरही. मला पण ते काही स्टोरी माहिती नाही, तो बी म्हणला की मला सरप्राईज आहे, त्यामुळे मला घेऊन चालला तो तिथं.
हां, कारण बाकी सगळे लोक,
तर बघूया, मी पण खूप एक्सायटेड आहे ती स्टोरी ऐकण्यासाठी.
हां कारण बाकीचे लोक पण तिकडे सगळे शॉपिंग वगैरे करतायत. तर बोललो की ते shivalay कुंडाला मी आणि विठ्ठल दोघंच इथं आलो आहे.
हे बघा, आपण त्या कमान मागाशी दाखवले ना, त्या कमानाची ते पोचलो आहे आणि इथे आहे अहिल्याबाई होळकर शिवालय तीर्थकुंड. तर आता आपण आज जाऊया. हां, इथे पण असे खूप सारे लोक, म्हणजे जे grishneshwar मंदिरात येतात ना दर्शनाला, ते सगळे इकडे येतातच.
खूप खूप भारी आहे.
वाव, स्टेप्सने खाली उतरून जाऊया आधी. ते 1 2 3 4 5 6 7 8, 8 शंकराची ते पिंडी आहेत आणि इथे मध्ये हे कुंड आहे. हाय. तर मित्रांनो, आता मी स्टोरी सांगतो. तो इथे दोन दाम्पत्य राहायचे आणि ते सुखात राहायचे. त्यांना पुत्रप्राप्ती होत नव्हती, म्हणून त्याने घृणा नावाच्या एका महिलेशी विवाह केला. मग त्यांना पुत्रप्राप्ती झाली, परंतु ते त्याच्या पहिल्या बायकोला खटकत होते, म्हणून तिने त्या मुलाला मारलं आणि ह्या कुंडातच त्याला टाकून दिलं. बट जी घृणा होती ना, ती ती भोलेनाथची भक्त होती. ती इकडे ना नेहमी 101 shivling पूजायची आणि ते विसर्जन करायची. पण तिला तेव्हा जे कळालं की तिने पुत्राला मारून टाकलं, तेव्हा तिला धक्का बसला. परंतु महाशंकर एकदा प्रसन्न झाले आणि त्या मुलाला ह्याच कुंडातून बाहेर काढले. घृणा खूप आनंदित झाली. तिने भोलेनाथकडे एक मागितलं, तुम्ही इथे माझ्यासोबत कायम राहावे. म्हणून शंकराने इथे घृणेश्वरची जी आपण shivling बघितली ना, शिवलिंगामध्ये ते स्थापित झाले, म्हणून या ठिकाणाला घृणेश्वर म्हणतात. आणि घृणेश्वर म्हणजेच आता सध्या grishneshwar असं त्या मंदिराला म्हणतात. ही या कुंडाची स्टोरी आहे. आता आपण एक एक कुंड बघूया. ते गाया तीर्थ आहे. हे बघा, शंकराची पिंडी आहे. असे प्रत्येक ठिकाणी आहे ना हे 8 मंदिर आहेत आणि 8 मंदिराचे ते शंकराच्या पिंड आहेत. हे बघा, इथे हे कदाचित फाउंटेन असं वाटतंय मला, त्यामुळे हे असं बांधलेलं आहे, कारण याचं काही मला एवढं आयडिया नाही. चला आता आपण वर जाऊया. तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ मी इथेच एंड करतोय. आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहिलं मुंबई ते Aurangabad प्रवास, जो आपण रात्री 9:30ला चालू केला होता आणि सकाळी 4 वाजता इथे आलो. त्यानंतर आपण आपल्या हॉटेलवर जाऊन फ्रेश होऊन आम्ही एक कॅब बस केली होती 17 सीटर. त्या बसने आपण grishneshwar मंदिराला आलो. दर्शन 20 मिनिटातच झालं. आणि त्यानंतर आपण shivalay kund, जिथे घृष्णेश्वराची जी मेन स्टोरी आहे तिकडे आपण गेलो. आणि आता इकडे आपण बरेच स्पॉट कवर करू. तर ही व्हिडिओ मी इथे सेंड करतोय. बाकीचे स्पॉट तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओत बघायला भेटेलच. तर चला भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.